जय गजानन मंडळी. मंडळी, मी आज करंजी गरड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी आपले आजचे जे आदर्श शेतकरी आहेत सतीश भाऊ गरड यांना आपण या ठिकाणी हा बोर दिलेला होता. मशीनच्या साहाय्यानं आणि एल रॉड, कॉपरची पाणी बॉटल, पेंडलम, नारळ दगड या सर्व साहाय्यानं आपण या ठिकाणी त्यांना पूर्ण सर्वे करून या ठिकाणी आपण बोर केलेला होता. तर या ठिकाणी त्यांना आपण सांगितलं होतं की बा 1.5, 2, 2.5 इंचीपर्यंत पाणी तुम्हाला मिळेल. तर त्यांना साधारणतः 120 फुटापासून तर 345पर्यंत चांगलं चांगलं पाणी मिळालेलं आहे. तर तुम्ही आज रोजी पाहू शकता की त्यांना 24 हवर्स या प्रकारे त्यांना पाणी चालू आहे. साधारणतः 1.5-1.25 इंचीपर्यंत त्यांचं डेली पाणी चालू आहे. तर लाईन गेल्यानंतरच त्यांचा पंप बंद होतो. तर या प्रकारे आपण त्यांना सर्वे करून या ठिकाणी पॉईंट केलेला होता. तर माझी या गजानन महाराजांनी एकच प्रार्थना आहे की बाबा प्रत्येक शेतकऱ्याला माझ्या हातून कमीत कमी जास्तीत जास्त पाणी मिळो, प्रत्येकाला यश येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि जय गजानन. जय गजानन माऊली. माऊली, मी आज करंजी गरड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी आपले आजचे जे शेतकरी आहेत सतीश भाऊ गरड यांना आपण हा बोर पॉईंट दिलेला होता. त्यांनी बोर पॉईंट खोदलेला आहे. त्यांना 120 फुटापासून पाण्याला सुरुवात झालेली आहे आणि 345 असा बोर त्यांनी कंप्लीट केला. तर तुम्ही पाहू शकता त्यांना असं या प्रकारे पाणी मिळालं. नॉनस्टॉप 2चा पंप त्यांचा चालू आहे. लाईन गेली तरच बंद होतो. थोडीशी आपण आता शेतकऱ्याची माहिती घेऊ. सांगा नाव तुमचं.
आमचे नाव सतीश रामदास गरड, राहणार करंजी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
कसं पाणी मिळालं तुम्हाला?
पाणी सांगितल्याप्रमाणे, जसे सांगितलं त्याचप्रमाणे पाणी मिळालं.
बरं बरं.
120.
समाधानी आहे का तुम्ही पाणी मिळालं तर?
हो, पाणी मिळालं, समाधान.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगचाल?
इतर शेतकऱ्यांना ते सांगू शकतो की मशीननं पाणी पाहणे हे याचा फायद्याच राहील.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं म्हणजे अंदाजे नाही सांगायचं काम, मशीन डायरेक्ट डिटेल पाणी सांग.
हम्म.